सन 1909 सालापासून येवला शहरातील जुने पोलीस स्टेशन कार्यरत आहेत. आज नवीन इमारत तयार झाल्यानंतरही नागरिकांच्या सुविधांसाठी जुन्या पोलीस स्थानकात स्वतंत्र अधिकाऱ्यांची नेमणूक करून तेथील कामकाज देखील सुरू ठेवावे, तसेच येवला शहर व तालुक्यातील कायदा सुव्यवस्था सुव्यवस्थित ठेवावी, असे प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले. छगन भुजबळ यांच्या हस्ते आज येवला शहर पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ बोलताना पुढे म्हणाले की, येवला शहरात सर्व सोयी सुविधायुक्त अद्ययावत अशी पोलीस स्टेशनची इमारत निर्माण करण्यात आली आहे. या इमारतीचा परिसर स्वच्छ, सुंदर व प्रसन्न कसा राहील याबाबत अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष द्यावे. पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांचे निराकरण योग्यरित्या होण्यासाठी अधिकाऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. अवैध धंद्यांबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त करून शहर परिसरात कुठेही चुकीचे काम होणार नाही याकडे पोलिसांनी विशेष लक्ष द्यावे. तसेच गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी कायदा सुव्यवस्था व्यवस्थितपणे सांभाळावी, अशा सूचना देखील माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी केल्या. ते म्हणाले की, येवला शहरात अतिशय जुनी पोलीस चौकी पुन्हा विकसित करण्यात आली आहे. या ठिकाणी देखील पोलिसांची नेमणूक करून येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारींची दखल घ्यावी व त्यांची सोडवणूक करावी. शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलिसांनी आपला दरारा निर्माण करावा, असे आवाहन देखील यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले.
बाकीचे सगळे अधिकारी मंडळी आहेत, आमचे कार्यकर्ते मंडळी सुद्धा आहेत. अतिशय चांगलं पोलीस स्टेशन जे आहे बांधण्यात आलेलं, मला 4-4.5 कोटी रुपयाचा खर्च झालेला आहे. मी आता आमची पाहणी केली, मी त्यांना विचारलं परेड ग्राउंड कुठे आहे, ते सुद्धा जवळजवळ 40 गुंठे म्हणजे 1 एकरचं परेड ग्राउंड सुद्धा इथे आहे. म्हणजे अतिशय सर्व सोयीयुक्त असं ही पोलीस स्टेशनची इमारत निर्माण झालेली आहे. आमच्या इथे जे आहे काही आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची मागणी काल सुद्धा आमच्याकडे खूप कार्यकर्ते आले आणि त्यांनी सांगितलं की आमचं जे पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन जे गावात आहे ते कृपया बंद होता कामा नये. तुमच्याकडे सुद्धा ते कदाचित लेटर आलं असेल. मी त्यांना सांगितलंय 10 वर्षापासून पडलेली एक छोटी चौकी जी होती त्या कापड बाजारात तिथे सुद्धा मी पैसे खर्च करून आपण चौकी निर्माण केली, एक पोलीस तिथे चांगली दोन. माझी आपणाला विनंती आहे की ती जी काही पोलीस चौकी, पोलीस स्टेशन आहे शहराचं, ते 1909 सालचं आहे, म्हणजे 110-20 वर्षाचं ते आहे. एक विशिष्ट लोकेशनला. पण आता याच्यामध्ये जे आणखी काही भानगडी काय निर्माण करू नका. तिथे सुद्धा ऑफिसर राहतील, इथे सुद्धा ऑफिसर राहतील आणि एकूण जे आहे एकमेकाच्या सहकार्याच्या बरोबर काम चालेल. आणि त्याच्यासाठी जे आहे स्वतःहून जे कोणी ते इन्चार्ज असते त्यांनी स्वतःहून लिडरशिप इथे घेतली पाहिजे. आजूबाजूच्या ठिकाणी जे वातावरण साफ, स्वच्छ, सुंदर राहिलं पाहिजे, लोकांना व्यवस्थित ट्रीटमेंट झाली पाहिजे. काय अडचण असेल आम्हाला सांगा, आम्ही तुमची अडचण दूर करू. लोकप्रतिनिधी आहेत ना, जे तुम्ही सांगू शकत नाही तुमच्या अधिकाऱ्यांना, वरच्या लोकांना, आम्ही सांगू, आम्ही भांडू, आम्ही केलंच नाही आता. आता याच्यानंतर नाही हे करू शकतो तर हे पुढच्या गोष्टी सोप्या आहेत. पण तुम्ही एकमेकांना आणि आमचे जे काही कुठल्याही पक्षाचे चांगले कार्यकर्ते असतील त्यांचाही मान सन्मान करा. काय प्रत्येक वेळेला काय छगन भुजबळ तर कधी पोलीस स्टेशनला येणार येणार तर आमचे कार्यकर्तेच येणार. ते जे चांगले कार्यकर्ते असतील त्यांचं ऐकून घ्या. त्यांनी एखादी तक्रार केली तर ताबडतोब पलीकडच्या माणसाला कळता कामा नये, अरे तुझी तक्रार अमुक अमुक पांडुरंग गायकवाडनी केली, बाहेर जाता कामा नये. त्यांचं नाव बस तुमच्या चोपडीत एकदम सीलबंद झालं पाहिजे. तुम्हाला फक्त ते त्याने केलेली तक्रार बरोबर आहे का चूक आहे एवढं बघायचं आणि कारवाई करायची. बस. खूप मोठं प्रवचन मी केल्याबद्दल आणि तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल मी आपला आभारी आहे.
साहेबांचं निर्धालन हाच विचार साहेबांनी आपल्यासमोर सांगितला. सर्वांना विनंती आहे, चहापान घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये.
कुठे गेला पूर्वी तालुक्याचं पोलीस स्टेशन होतं, त्याचबरोबर तहसील कार्यालय वगैरे अनेक गोष्टी इकडे होत्या ह्या जागेमध्ये. परंतु येवल्यामध्ये आपण पहिल्यांदाच एक नवीन मॉडेल निर्माण केलं आणि 17 एकरमध्ये त्या सगळ्या तहसील कार्यालय, त्याच्यानंतर वेगवेगळे जे आहेत मग कृषी अधिकारी असेल, PWD अमुक अमुक सगळे सगळे हे सगळे आपण एकत्र नेले तिकडे एका ठिकाणी. त्याबरोबर इथलं पोलीस स्टेशनसुद्धा आपण त्या ठिकाणी निर्माण केलं. तेव्हापासून ही जागा जी आहे ती रिकामी होती. काही ठिकाणी त्याच्यावर अतिक्रमणसुद्धा व्हायला सुरुवात झाली होती. मग तिथं आपण काही गोष्टी सुरू केलेल्या आहेत. त्यातलं जे महत्त्वाचं आहे की इथे आपण शहर पोलीस स्टेशन जे गावामध्ये आहे फार जुनं, परंतु तुलनात्मक दृष्टीनं ते जरा छोटा आहे, म्हणून हे जवळजवळ 4-5 कोटी रुपये खर्च करून आपण इथे हे शहर पोलीस स्टेशन बनवले. पाठीमागे पण खूप मोठी जागा आहे, 1 एकर परेड ग्राउंड त्याला आहे. काही अजून त्याच्यावर खर्च करणं बाकी आहे, तो आम्ही जरूर करणार आहोत. परंतु त्याचबरोबर जे लोकांचा काही एक संभ्रम आहे की आम्हाला तिकडून सुद्धा इकडे यावं लागणार. आता मी SPना सुद्धा सांगितलं की काही अधिकारी तिकडे बसतील, काही अधिकारी इकडे बसतील आणि दोन्ही पोलीस स्टेशन जे आहेत ते एकत्रित चालते आणि कुठेही जे आहे वादविवाद होणार नाही याची काळजी जी आहे पोलीस अधिकारी घेतील हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या इथले जे DYSP आहे त्यांना सुद्धा ते मनमाडला बसतात, काही दिवस तिकडे बसतील, काही दिवस इथे बसतील, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. अधिक अधिकारी आम्हाला पाहिजे हवे आहेत, ती सुद्धा विनंती त्यांना केलेली आहे. आणि वारंवार शहरामध्ये काही जे आहे नको ते इलिगल धंदे वगैरे असतात, अवैध धंदे, त्यांना आळा घालण्यासाठी प्रयत्न आणखी करायला पाहिजे. त्यासाठी अधिक मनुष्यबळाची सुद्धा गरज आहे. त्यामध्ये सुद्धा मी SP साहेबांना सांगितलं, लक्ष द्या, काही अडचण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यामध्ये मदत करू. एकूण अतिशय चांगला पोलीस स्टेशन, भव्य पोलीस स्टेशन जे आहे उभं राहिलेलं आहे. त्याबद्दल जे खरं म्हणजे PWD आणि शासनाचं अभिनंदन करायला पाहिजे. सगळ्यांच्या मेहनतीने हे निर्माण झालेलं आहे. आणि आता आणखी लासलगावला सुद्धा अशाच प्रकारची एक इमारत उभी राहिली, त्याचं सुद्धा उद्घाटन.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.